आज आपल्या समोर मालेगावातील पाणी सम्राट चंदू जाधव हे यापूर्वी सुद्धा मालेगाव शहरामध्ये नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत आणि यापूर्वी त्यांनी मालेगाव शहरामध्ये भर उन्हाळ्यात आपल्या स्वखर्चानं त्यांनी प्रत्येकाला 200 लिटर, 300 लिटर, 400 लिटर पाणी असं पोहोचवलेलं आहे. त्यामुळं चंदू जाधव यांनी जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या पार्टीमार्फत त्यांनी आपल्या मालेगाव शहरामध्ये निवडणूक 2025 ह्यासाठी बरेचसे उमेदवार केलेले आहेत आणि या पाण्यामुळंच जसे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे प्रसिद्ध झाले आहेत, तसेच लाडक्या बहिणीसाठी मालेगाव शहरातून फक्त चंदू जाधव हेच प्रसिद्ध झालेले आहेत. त्यामुळे आपण चंदू जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे यांना त्यांची मुलाखत घेऊ आहे. सर, आपलं नाव सांगा.
चंदू उत्तम जाधव.
आणि आपण यापूर्वी सुद्धा नगरसेवक पद भोगलेलं आहे.
हो.
त्यावेळेस सुद्धा आपण गरिबांसाठी बरीचशी मदत केलेली आहे.
हो.
तर ते आपण काय काय केलेले आहे ते सांगा सर.
सर, मी आज 10 वर्षापासून नगरसेवकच्या पहिल्यापासून मी सर्व मालेगावांना मोफत पाणी वाटप करतो आणि माझ्या स्वखर्चानं करतो. प्रत्येकाला, हर एक समाजाला एक एक टाकी पाणी 200-200 लिटरची देतो आणि असा कुठलाही भेदभाव नाही. अख्ख्या मालेगावात मी पाणी वाटप करतो. रात्री 2-2, 3-3 वाजता वावरात जाऊन विहिरी मोटरी काढून येतपर्यंत आपल्या मालेगावच्या मायबापाकरिता, बहिणीकरिता मी पाणी पुरवठा केला आहे.
आणि यापूर्वी सुद्धा प्रत्येक समाजाच्या व्यक्तीला, महिलांना कोणतीही अडीअडचण येवो त्यासाठी रात्री बेरात्री मालेगावचे माजी नगरसेवक चंदू जाधव हे नेहमीच त्यांच्या याच्यासाठी तत्पर राहत असतात. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चंदू जाधव यांनी उभ्या केलेल्या सर्व सीटाला बहुमताने निवडून द्यावे अशी ते विनंती करीत आहेत. आणि यापूर्वी सुद्धा त्यांनी बरेचसे समाज हिताचे कामं केलेले आहेत. कोणताही गोरगरीब त्यांच्याकडे गेला तर तो बगर माघारी काही परतला नाही आजपर्यंत आणि त्यांनी प्रत्येकाची सुद्धा मदत केलेली आहे. यापूर्वी त्यांनी बऱ्याचशा गोरगरिबांची मदत करून नाल्याचे, गट्टूचे, रस्त्याचे बरेचसे कामे केलेले आहेत. हे ते त्यांच्या तोंडाने सांगतील आपल्याला.
मी जसा सभापती झालो, जसा नगरसेवक झालो, तसंच 8 आणि 13 मी माझी पत्नी पण दोघंही आम्ही निवडून आलो आणि दोघांनी आपल्या मेहनतीनं, आपल्या हक्कानं संपूर्ण वार्डातनी पूर्ण रस्ते, नाल्या पूर्ण कामं करून बसलो. आणि लॉकडाऊनमुळे इतका मोठं लॉकडाऊन होतं, मालेगावच्या बाहेर कोणी निघलं नव्हतं. अशा वेळी मी, माझी पत्नी, आमचे मुलं सर्वजण आम्ही मालेगाव शहरामध्ये तालुक्यात गोरगरिबांना मोफत भाजीपाला वाटपचं काम केलेलं आहे.
गोरगरिबांची मदत केली. आणि आता
वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री राष्ट्रवादीचे दत्ता मामा भरणे यांनी मी यांना भेटायला गेलो असताना यांनी मला असे सांगितले की आपण निवडणूक जिंका, तुम्हाला भरपूर निधी मी मालेगावसाठी पुरवतो आणि मालेगावसाठी पुरवतो.
दत्तामामा भरणे.
आणि दत्ताभाऊ भरणे हे राष्ट्रवादीचे वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, संपूर्ण गावातनी निधी पुरवतो असे शब्द मला दत्ताभाऊ भरणेने दिले.
सर,
स्वतः ॲम्ब्युलन्स आणि जे काही जनतेचे कामं येतं हे संपूर्ण मी करणार आहोत. आणि 2 महिन्यात एकदा मच्छर फवारणी माझ्या स्वतःच्या खर्चानं करीन, गावातील साफसफाई असं पूर्ण
पाणी प्रश्न कायमचाच मिटवतो.
आणि पाणी प्रश्न कायमचा मिटवतो. यापूर्वी मी जेव्हा नगर सभापती होतो त्यावेळेस पाण्याची योजना आली तर या शिवनं पैसे भरायले नव्हते याच्याकडं, तर मी स्वतः भांडण करून 2 तास सभागृहात भांडण करून 30 लाख रुपये मी भरले पाण्याचे. त्यामुळे ही आज गावात पाणी पुरवठा आलेली आहे. आणि भरपूर मेटे साहेबांना पाणी पुरवठा योजनेसाठी मला मदत केली वेळोवेळी. मी तसेच मालेगावात सर्व गोरगरीब जनतेच्या रात्री बेरात्री कधीही 24 घंटे गोरगरिबाच्या सेवेत असतो.
तसेच
आणि कोणी मालेगावात मेलं त्याच्या मातीसुद्धा लॉकडाऊनमध्ये 5 जण वारले होते, त्याचे घरचे कोणी नेत नव्हते, तर मी 407 गाडीमध्ये नेऊन त्यांची मोत माती स्वतः मडकं धरून मी स्वतः हे कामं केलेले आहेत.
लग्न कार्य असो,
कोणाचं लग्न कार्य असो त्यांना मंडप फुकट, त्यांना लाऊडस्पीकर फुकट, डीजे फुकट, घोडा फुकट, पाणी फुकट, हे सर्व असे कामं मी पुण्याचे करतो.
पाणी फुकट, पाणी पाणी
मी आता 12 नगरसेवक उभे केले आणि एक अध्यक्ष उषा जाधव यांना जनतेने भरपूर मताने निवडून द्या, विजय करावा आणि अशी अपेक्षा बाळगतो. आणि गावाचे काम 24 घंटे या मालेगावच्या जनतेसाठी सेवेसाठी मी मात्र 24 तास सेवा करेन.
चिन्ह चिन्ह.
चिन्ह निशाणी घड्याळ घड्याळ.